बीड जिल्ह्यात विशेष परळीत गुन्हेगारी वाढण्यासाठी धनंजय मुंडे जबाबदार असल्याचा आरोप राजकीय वर्तुळात केला जात आहे. परळीने भ्रष्टाचार पॅटर्न, दहशत पॅटर्न, गुन्हेगारी पॅटर्न असे अनेक पॅटर्न दिले आहेत असे आरोप करण्यात आले. हे सर्व पॅटर्न संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर समोर आले आहेत. देशमुखांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे खास मित्र वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप आहे. त्यामुळे कराडला वाचवण्यासाठी धनंजय मुंडे सर्व प्रयत्न करतील असा अंदाज आहे. त्यामुळेच महायुती आणि अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासाठी दबाव टाकत असल्याची चर्चा आहे. सरकारची बदनामी होत असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही या प्रकरणात उत्तर द्यावे लागत आहे. यावर धनंजय मुंडे यांनी अजित पवारांनी राजीनामा मागितला तर देईल अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्याचा दबाव वाढल्याचे बोलले जात आहे. बीडमध्ये अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना आपल्यासोबत ठेवलं असलं तरीही खाजगीत त्यांना खडे बोल सुनावल्याची चर्चा आहे. या सर्व राजकीय वादळात धनंजय मुंडे यांनी भगवानगडाचा आधार घेतला आहे. गुरुवारी रात्री ते भगवानगडावर मुक्कामी होते आणि महंत नामदेव शास्त्री यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर नामदेव शास्त्रींनी पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडेंना भगवानगडाचा कायमचा पाठिंबा आहे असे जाहीर केले. त्यामुळे मुंडेंना एका प्रकारे क्लीन चिट मिळाली आहे. धनंजय मुंडेंनी देखील संघर्षाच्या काळात भगवानगड माझ्या मागे आहे असे म्हणत समाधान व्यक्त केले. त्यामुळे आता चर्चा सुरू झाली आहे की मुंडेंनी राजकीय वादळातून बाहेर पडण्यासाठी भगवानगडाचा आधार घेतला आहे. नेमकं या भगवानगडाच्या आधारातून त्यांनी काय साधलं आहे तर महंत नामदेव शास्त्री यांची भूमिका. महंत नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं, धनंजय मुंडे यांना जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवले जात आहे. त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि माध्यमांनी सत्य समोर आणले पाहिजे. त्यामुळे मुंडेंनी साधलेली पहिली गोष्ट म्हणजे समाजाच्या श्रद्धास्थानाचा पाठिंबा. भगवानगडाचा वंजारी समाजावरती प्रभाव आहे. धनंजय मुंडे सध्या संकटात असून त्यांचे मंत्रिपद धोक्यात आहे. अशा वेळी त्यांनी भगवानगड गाठून वंजारी समाजाच्या श्रद्धास्थानाचा पाठिंबा मिळवला. भगवानगड आणि नामदेव शास्त्री म्हणजे वंजारी समाजाचे अंतिम मार्गदर्शक. त्यामुळेच भगवानगड पाठीशी म्हणजे वंजारी समाज पाठीशी हे समीकरण राजकीय वर्तुळात चर्चेत जात आहे. जर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तर वंजारी समाज महायुतीच्या विरोधात जाऊ शकतो असा संदेश त्यांनी दिला आहे असं बोललं जात आहे. या भेटीमुळे धनंजय मुंडेंनी विरोधकांना आव्हान दिले असंही बोललं जात आहे. बीड जिल्ह्यात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि वंजारी समाजाची मतं निर्णायक आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सुरेश धस, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर आणि खासदार बजरंग सोनवणे यांनी मुंडे विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे.
त्यांनी मुंडे आणि कराड यांचे आर्थिक हितसंबंध आहेत असे आरोप केले. मुंडेंच्या पालकमंत्रीपदाला विरोध करण्यासाठी हे नेते एकवटले होते, पण भगवानगडाच्या पाठिंब्यामुळे मुंडेंनी जिल्ह्यातील विरोधकांना मोठे राजकीय आव्हान दिले आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. भगवानगडाच्या समर्थनामुळे पंकजा मुंडेंनाही इशारा. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यातील राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. पूर्वी नामदेव शास्त्रींनी पंकजा मुंडेंना भगवानगडावर राजकारण करू नका असा थेट इशारा दिला होता. पण आता धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ नामदेव शास्त्रींनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी धनंजय मुंडे म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचा वारसा चालवणारे नेते आहेत असे सांगितले. त्यामुळे पंकजा मुंडेंना अप्रत्यक्ष इशारा दिल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे विरोधात नवे आरोप. धनंजय मुंडेंना भगवानगडाचा पाठिंबा मिळताच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी महंत नामदेव शास्त्री यांना धनंजय मुंडेंच्या विरोधात नवे कागदपत्र देणार आहे असे सांगितले. याशिवाय मराठा आंदोलक Manoj Jarange यांनीही भगवानगडाच्या पाठिंब्याने खुनाच्या गुन्ह्यात माफी मिळणार आहे का असा सवाल केला. आता मुंडेंचा राजीनामा होणार की नाही? सध्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर महायुतीमध्ये एकमत नाही. भगवानगडाच्या पाठिंब्यामुळे फडणवीस आणि अजित पवार यांच्यासाठी मुंडेंचा राजीनामा मागणे कठीण होईल अशी चर्चा आहे. तुम्हाला काय वाटते? नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना पाठिंबा देणे योग्य की अयोग्य? आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला पाठवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर बांधवांपर्यंत शेअर करा. नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा.